बदला घेण्यासाठी लढत असतील तर अमोल कोल्हे यांचा आढळराव पाटलांना सवाल. सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. निवडणुकीला सामोरं जाण्याचा कोणाचा काय हेतू आहे हेही स्पष्ट होतं. त्यांचं विधान पाहिलं तर त्यांना दोन हजार एकोणावीसचा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांचा, सर्वसामान्य नागरिकांचा, महाराष्ट्रातील जनतेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज हा दिल्लीत घुमत राहावा यासाठी मायबाप जनतेकडे मी आशीर्वाद मागतोय, यासाठी मी या निवडणुकीत उभा आहे असं अमोल कोल्हे यावेळी म्हणाले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारीवरून महायुतीत रस्सीखेच सुरू आहे. शिरूरचे विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत आहेत. या जागेवर राष्ट्रवादीचा विद्यमान खासदार असल्याने महायुतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाचा या मतदारसंघावर दावा आहे. तर दुसरीकडे shivsena नेते शिवाजी आढळराव पाटील हे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. त्यांना आपण जिंकूनच घेऊ अशी खात्री आहे. पण ही जागा महायुतीत राष्ट्रवादीसाठी सुटण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे शिवाजी आढळराव पाटील हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवास करण्याची शक्यता आहे. आढळराव पाटील हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. त्यांच्या या निर्णयावर खासदार अमोल कोल्हे यांनी सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे. दोन हजार एकोणावीसचा बदला घेण्यासाठी शिवाजी आढळराव पाटील निवडणूक लढवणार असतील तर माझा प्रश्न आहे, एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाने लोकसभेत जाऊच नये का? का फक्त परदेशात कंपन्या असणाऱ्या माणसाला लोकसभेत जाण्याचा अधिकार आहे? हा प्रश्न माझ्या मनात येतो असं म्हणत खासदार अमोल कोल्हे यांनी शिवाजी आढळराव पाटील यांना टोळा लगावला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे निवडणुकीला सामोरं जाण्याचा कोणता हेतू आहे हेही स्पष्ट होतं. त्यांचं विधान पाहिलं तर त्यांना दोन हजार एकोणावीसचा बदला घ्यायचा आहे. मला मात्र सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य नागरिकांचा, महाराष्ट्रातील जनतेचा, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आवाज दिल्लीत घुमत राहावा यासाठी मायबाप जनतेकडे मी आशीर्वाद मागतोय. त्यासाठी मी या निवडणुकीत उभा आहे. त्यांना जर बदला वाटत असेल तर मायबाप जनता सुज्ञ आहे असं अमोल कोल्हे म्हणाले आहेत. यावेळी अमोल कोल्हे यांना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या महायुतीसोबत जाण्याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी भूमिका मांडली. कुणी महायुतीत जाणं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण या पद्धतीने जे काही कार्यक्रम प्रकार सुरू आहेत त्यामध्ये भाजपचा कॉन्फिडन्स खचलेला दिसतोय. अब की बार चारसा पार चारसो पार म्हणत असताना जेमतेम दोनशेचा आकडा ते गाठू शकतील अशी वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्राची भूमिका ही फार महत्त्वाची आहे. एकीकडे shivsena फोडून झाली, दुसरीकडे राष्ट्रवादी फोडून झाली, मनसेला बरोबर घेताय तरीसुद्धा परिस्थिती भाजपला फेवरेबल अशी नाही असं मत अमोल कोल्हे यांनी यावेळी मांडलं आहे. महाराष्ट्र हा कायम विचारांच्या मागे उभे राहिला आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमाना बाणा येत्या निवडणुकीत नक्की दिसेल असं देखील अमोल कोल्हे यावेळी म्हणाले आहेत. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. अमोल कोल्हे यांनी त्यांचं स्पष्टीकरण देताना बदला घेण्यासाठी आढळराव पाटील लढत असतील तर त्यांचा सवाल आता त्यांनी उपस्थित केला आहे. या संदर्भात नवीन काही माहिती आल्यास ती आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.